तर आज आम्ही चाललो आहोत ओढ्यावर.
तर नमस्ते मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत ओढ्यावर.
तुम्ही या आमच्यासोबत.
तर बघत राहा, खूप सारी मज्जा येणार आहे तुम्हाला.
बघा, अर्धे तर तिकडे पुढे गेलेत, आम्ही हळूहळू येतोय, हळूहळू चाललोय. हे बघा, वहिनीनी वहिनीनी काल असं आम्हाला एक मोठं सरप्राईज दिलं होतं.
असं वाटतं कधी कधी हे आमच्या बापाला आपण असं
आणि सेजल आहे पाटी,
पाठी नाहीये, सोबत आहे.
बरं सोबत आहे, आणि बाकीचे पुढे आहेत. ही बघा, ही आमची चंपी आहे. चंपी चल य य,
चल चंपी.
ती येते, आम्ही जातो पुढं. हे बघा, बाकीचे पुढं गेलेत, आम्ही पण आपलं चाललोय हळूहळू.
ढोले बघ बघ ना, उन्हात कसं झोपलं मासा.
आम्ही बघतोय काय आहे का लावलेलं शेतात, काय आहे का वगैरे.
गाडी लावली आहे. मला होय.
दिसतायत सगळे असे रांगेत आहेत. किती सुंदर आहे बघा.
बुजगावनं बघ ना कसं लावले. बुजगावनं दाखव ना, बुजगावनं.
हे बघा, बुजगाव नाही तिकडे नाहीये. चला आपण आता त्यांच्याकडे, त्यांच्या जवळ जाऊया आणि बघूया काय भेटाय भेटतंय का बघूया.
आईची म्हातारी पूर्ण वाकली आहे.
चलो, वरूनच जायचं ना, खालून का चाललाय?
खिड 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 खिड.
मी जाते इथूनच बघ, मला नाही
हा, ती बारक
जाऊ दे,
माहिती.
बारक मार.
हे मारते.
हे आमची बारकली आगाऊ.
अबे
ते पलीकडची हिमांशी मधली आपल्या नाळ्यातली ती स्कूटरवर निघाली होती.
हळू ये. थांब आई, आई थांब, मी हात देते.
स्कूटरवर निघाली, तिला ती रस्ता दिला आणि हिला म्हणलं नुसता टच कर चाकाचा, तर ती गाडीलाच धडका द्यायला लागली.
हा.
नाव काय, नाव काय?
<laughs> सुक्री
सुक्री. आणि त्याच चल की,
तिथेच की मग.
आणि ह्याच मग सुक्री.
ते नाही ठेवलं.
कशी आहे सुक्री? तर मित्रांनो, ही सुक्री आहे. बाय. <laughs> सुक्री म्हटलं, सुक्री <laughs> नाही, ती सुक्री आहे, सुकरी.
ए तू
शर्विल, आपल्या मित्रांना काय बोलायचं?
चिक्कू बघ ना, छोटे छोटे आले.
चिक्कू आले तिकडे. आणि शर्विल इतक्या दिवस ओढा ओढा करत होता, आता आम्ही ओढ्यात आलेलो आहोत. शर्विल कुठे आलायस? हा कुठं?
पहिले दगड आहे, आता ते आता नाही आहे.
चांगलं पाणी आहे.
हे बघा ओढा.
काय?
दगड.
चला तिकडं चालले ती पुढं.
पाण्यामध्ये चालली ना.
चला आता आपण तिकडं पुढं जाऊ.
इथे खेकडे किती खेकडे किती गावतील ह्याच्यात?
उतरायचंय खाली.
तिकडं उतरू.
चला पुढं.
ए नको उतरायला.
ओ दाजी बोला की काहीतरी. हा आमचे सबस्क्रायबर आहेत.
पडून पाणी कमी आहे ना.
हे आमच्या सातारचं पाणी वडा.
बघा पाणी वडा. पप्पा आरामात. चला शर्विल. ए हळू थांब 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 शर्विल थांब.
आले का आले
ए तू नका जाऊ शर्वी, बर्फाचं पाणी.
मी पण नाही
हो बर्फासारखं आहे.
आहे लय भारी.
उहू हे बघा पाणी.
पॅन्ट वर करा, नाहीतर आपल्याला आपल्याला याजील नाही.
खेकडे पण करा, भरपूर असतात खेकड्याचे होल भरपूर आहेत.
मित्रांनो, सातारला आला तर ह्याची मज्जा घ्यायची.
ऊ कसलं थंड पाणी. हा बोल.
सातारला आला तर ह्याची मज्जा घ्यायची. इथं लय गार गार लागतंय आम्हाला, इथं उड्या घालू वाटतं ती.
चला बघ.
काय हो पप्पा.
उड्या घाल.
उन्हाळ्यात असं पाणी येत, उन्हाळ्यात असतं.
असं कमी असतं अगोदर.
खेकडं नाहीत माहिती काय? खेकडं वेकडं खावत्या नाही खाली. प्रियांका असले करू नको बाबा, नाहीतर एका दिवशी बाबांसोबत गेला तर
काय
अरे इथं बघ, इथं घेर पाणी. अरे
ये की घाबरती कशाला?
उहू
चुनरी सजा के रखना, लहरा के रखना और
अगं ये.
मम्मी हळू या मम्मी. वहिनी या ना खाली. आई या. आई
अरे या
आई ये आई ये सोडा की. कसं ते मोर एवढा
अडचणीचं जाताना पग गळतात नाही इकडे इकडे काय घ्यायला काय.
किती. कोण म्हणतं नाचताना पण
ए चला ए
इथे बघा चंपी बसली आहे, किती सुंदर आहे बघा.
चला. हा दिसेल पण चला आता तिकडं बाहेर.
मोर ना.
चंपी उठ चल. आम्ही मस्त ओढ्यामध्ये खेळलो. पुढे पुढे. हे बघा आम्हाला इथे काय भेटलंय.
ती वनस्पती काट्याचं काटे दात दुखत असेल ना तर त्याला गरम करून वाफ घ्यायची याची, ती सगळी दातातले किडे मरून जातात.
हा
घ्या मग सगळे घ्या जेवढं आहेत तेवढे.
फक्त पिकलेलेच कामाचा, बाकी काही नाही. ह्याला काठी जंगली वांग वांग म्हणतात.
जंगली वांगी म्हणतात ह्यांना.
हळूहळू काढा.
बघू पप्पा हे कसे दिसतात. हे बघ पप्पा इथे अजून एक आहे.
ए कच्चा नाही घ्यायचं.
सेम वांग्यासारखं.
सेम वांगी, छोटी वांगी.
हम्म
मगाशी मम्मी काय बोलली माहितीये का?
छोटी वांगी नाही ही,
हे बघ
लिंब आहेत लिंब.
तो काटे वांगी याला म्हणतात, गावठी आणि जंग
काटे वांग.
हळूच काढा.
का तर ह्याला काटे आहेत आणि ह्याची पानं पण थोडी आहे ना अशी वांग्याचं झाड कसं असतं.
जंगली वांग आहे, जंगली पकडी.
आपल्याला एवढे भेटलेत. चला आता आपण जाऊया पुढे.
हो हो इथं पण भरपूर आहेत.
बास एवढंच. तुम्हाला वाटलं तर सगळे काढतोय बाबा.
बघा इथं पण आम्हाला भेटलेत
बस झालं,
कापा.
मित्रांनो. तर तुम्हाला तुम्ही जर साताऱ्यात आला आणि साताऱ्यात जर इथं वड्यामध्ये आला किंवा तुमच्या इथे जर हे अशी झाडं असतील, अशी वनस्पती असतील तर तुम्ही नक्की हे करा.
कशी वाफ घ्यायची ग?
दात दुखायचा राहतो, दात जर तुमचा किडला असेल तर तोही राहतो. हो तर आपल्याला आताच
मोर होता होय? आपण लवकर यायला पाहिजे होतं.
आपल्याला आताच कळलं की इथे मोर आलेला एक.
आणि
हे बघा तुम्हाला मी चिकू दाखवू. चिक्कू, चिक्कूचं झाड बघा.
चला की आणू एक ऊस खायला घ्या.
हे बघा वांग,
हे काय
छोटस असं वांग आपण पण लावली आहेत.
आम्ही ही जंगली वांगी आणू, इकडं बघ ना.
आपण लसणाची फोडणी कशी देतो त्या पद्धतीने वाफ घ्यायची त्याची, तोंडातून आळ्या निघतात.
तर गाईज आम्ही ही जंगली वांगी आणलीत आणि इथं आम्हाला ओरिजिनल वांगी भेटली. हो,
लिंबू आहे.
मग चुकलं पाहिजे,
लिंबू नाही वांगी. चला चल चंपी आणू.
वहिनी ऐका की, हे बघा इथं चिक्कू आहेत,
कच्चे आहेत ते.
कच्चे आहेत.
हे काढूया का आपण एक?
दिसतायत तुम्हाला मित्रांनो चिक्कू?
खूप सारे चिकू दिसतात.
दाखव घे.
ए, ए, आणू नको जाऊ.
मम्मी मम्मी
काय
आजी पकड तूच.
छोट शर्वेल.
चंपी पण घाबरते, चंपी पण पळतीये. चला आता तुम्ही त्याच्याकडे बघा, ते तर छोटे आहे, ह्यानी मारलं तर नाही मारत ना.
ते नाही मारत, ते नाही मारत.
तर इथं पप्पा आमचे ऊस तोडतायत. हा पप्पा आले. मस्त असा काळा असा ऊस.
आता नाही मोडणार,
पप्पा हळू लागेल. पप्पा तो गोल, हा मी मला ते गोल गोल फिरवून असं हे करायचं.
दाखवतो ना.
हो हे काय तुम्हालाच दाखवते. तर आम्हाला इथं मस्त असा ताजा टवटवीत ऊस भेटलेला आहे इथं. पप्पांनी काढला. हे तुमचं आहे? या बाबांचं आहे हे.
इकडे आणा, इकडे आणा.
हो.
पिवळा आहे ना, गवत कापण्यासाठी हो.
पप्पांनी ऊस काढलेला आहे. थांबा इथंच थांबा, मी तुम्हाला दाखवते केवढा मोठा हा ऊस आहे. हे बघा एवढा मोठा हा ऊस आहे. चला पप्पा काय कर, हे बघा केळाची झाडं, छोटी छोटी केळी, त्याची फुलं आली आहेत ना त्याला.
केळाची झाड, केळ यायला चालत. एक मोठं दाखवतो तुला इकडे खाली, खालच्या बाजूला गेला. एक मोठं केळ घे, त्याच्या घड मागे आहे तिकडे, इकडेच खाली आहे. फार मोठा घड आहे.
तर आता आम्ही मोठे म्हणजे खायसारखं आहे का, मग कशाला दाखवता?
नाही
हा दिसलं दिसलं दिसलं, चला दाखवूया, सुंदर दिसतंय ते खूप.
विकत आणलंय माहिती का पीस?
शर्विल बनाना दाखवते तुला, ते ठेव. शर्विल शर्विल बनाना दाखवते, य य. हा
चप्पल स्लिप होती माझी.
अरे तुझंच आहे बाळा, तुला देते. बरं जाऊ द्या.
कुठं आहेत छोटी केळी?
हे बघा केळी.
बघ.
वाव,
बघ त्याला थोडं.
त्याला पाड नाही लागणार.
नाही नाही
आणि ही बघा ही छोटी वाली, पण नका काढू ते.
पाड लागला तर ते पिकतं ना.
नाही नाही त्याला ते ही लावावं लागतं. चला,
ते फक्त असंच पिकलं ना तर ते फळ पिकतं, नाही तर नाही.
ती गावठी आहेत ना,
हा, गावठी आहे, देशी.
काय बोलला बाबा?
पाड पाड त्याला
हा
झाडाला पाड लागला ना ती गोड लागतात.
आंब्याला कसा पाड लागतो तसं याला पा पिकतं ते, तेव्हा ते दुसरी पिकते, नाही तर मग
हा. आणि जे इलायची इलायचीची केळी असते त्याची झाडं कशी ओळखायची?
अशी सेम सेम.
अशीच अशीच
अशीच असतात.
कलमवाला आहे का साधा आहे?
नाही साधा आहे ती, कलम आहे.
कलमवाला आहे हे, देशी आहे पण कलमवाला पण असतं ना, कलमवाला पण चांगलं आहे.
कलमवाला आहे. हा,
या इकडे
चला,
एका वर्षात केळी.
वाफ घ्यायची फक्त.
हा, ते ज्या- त्याला माहिती असतं तेच करतं ते.
ए बघ वैशाली इकडे.
आम्हाला तिथं त्याचं झाड भेटलेलं, तिथून
मला माहिती आहे,
हा, तिथं आहे, खाली आहे ते.
आम्ही आणली.
ती लय औषधी झाली.
कानात जर आपलं दाढेत जर किडे पडले तर ते कानात पिळतात
हा
औषधी औषधी आम्ही काढला ह्याचा ब्लॉग.
औषध.
हे नाही आम्ही कानात नव्हती पिळलो.
हा, त्याचे काहीतरी प्रक्रिया असते त्याची.
त्याची काय करतात, ती उलतान गरम करतात
तिकडं तिकडं फिरव.
हा
आणि त्या उलतान गरम केल्यानंतर ह्याची वाफ घे तोंडात घेतात.
हा, दाढ दुखत असली तर.
हे जे बी टाकतात हो त्याच्यावर बी
हा
हा हा हा.
किडे मरून जातात.
सांगा काय विषय होता?
पूजा, ए पूजा, चल घे लवकर घे आणि एक पात काढ, तुला माझ्या हस्ते चहा.
नाही ना, जे येत नाही काम तर तुम्ही काय
बरोबर बरोबर.
मम्मा आता मी बस.
<laughs>
तर गाईज, मित्रांनो, अशी तंबाखू मळायची असेल तर येऊन घ्या.
करतात बरोबर आहे.
एकदम बारीक न्यायची, पाण्याचा खळा.
बारीक कवळे कवळे.
पप्पा बघा कसे येत आहेत.
त्यांना बघून खरंच असं वाटतं की खरंच रानात आलोय आपण.
कुणाला बघू?
तुम्हाला बघू.
सांगा बघ.
काय
काय झालं?
काय झालं?
तुला औषध मारलं की कसं?
मला तर काहीच कळलं नाही.
मित्रांनो, आजचा व्लॉग आपण इथेच थांबूया. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
बाय.